हाय. दात पडतील बरं, जरा सांभाळून खा कलिंगड. दात का पडतात? दात पडतात कलिंगड खाल्ल्यावर बा. बरं. दाता पडतात वय कलिंगड खाल्ल्यावर. चिंचली आ. <laughs> हो ना, तुला माहिती नाही का? नाही ना, नाही माहिती मला, म्हणून विचारलं तुला.
मम्मा.
<laughs> मला समजतं तू कशाला बोलतो.
ನೀನು ಹಾಕಿ
ಮಾಡ್ಬೇಡ. बोला.
ದೊಡ್ಡದೆಲ್ಲ ಮಮ್ಮಿ.
हा हा हा. या सर्वांनी कलिंगड खायला. मिस्टर इंडिया होता म्हणून शांत होते बाबा नो, नाहीतर रागवत बसतील मला. लाईक करा, कमेंट करा फटाफट. ज्योती 1 लिटर टरबूज खाऊन घेतले आणि मग ती टरबूज <laughs> 1 लिटर खाल्ले. 1 लिटर कसं खातील? सांभाळून जरा. <laughs> रात्री बोलतो तुला, आता मी ड्युटीला चाललो. रात्री लाईव्ह नाही माझी, आताच लाईव्ह आहे बघा. बाबलू मारनर, हाय ताई, कुठून आहात तुम्ही? मी सोलापूर जिल्हा बबलू. खा खा दाबून. ओम्या, ही काय रे नाव तुझा आयडीचा? BAD Beed boy, big boy. Omya big boy. बरोबर. हॅलो केवल.
खात आहे दाबून, मग काय करू? चांगलं नाही का नाव? हाय हाय, चांगलंच हाय, राहू दे. हॅलो केवल बोल, बबलू बोल, आदर्श बोल, ओम्या बोल.
आई बा.
बरं. हंका. गेला माझा राग. हो का? बर. ಇಲ್ಲವಾ ಹೊಯ್ದಾನೆ ಹೊಯ್ದಿದ್ಯಪ್ಪ. ಹಾಂ, ಹೊಯ್ದಾನ.
ಇಲ್ಲ.
ಏ, ಹೊಯ್ದಾನ. बरं, बोला, कमेंट टाका फटाफट सर्वांनी. सीसीवर खाली उतरा. हा. काजू पाठवली मला. काय म्हणून पाठवली तुला?